सांब निरूळ विरुद्ध जय मल्हार सापुष्टे. किरण कोकरे सांब निरूळ संघाला काहीतरी मार्गदर्शन करतायत. किरण कोकरे. सांब निरूळ विरुद्ध जय मल्हार सापूचे तळे. सांब निरूळ विरुद्ध जय मल्हार सापूचे तळे. मागच्या वेळी या संघाने उपविजेतेपद घेतलं होतं. आणि मला वाटतं जे छोटे छोटे प्लेयर आहेत, अनुराग गोरे, बाबा गोरे आणि सूर्या श्लोक झोरे, बाळू झोरे, गोरे या संघाचे. आणि पहिलाच मला वाटतं चिन्मय गोरे.
विचलित कायसा विचलित असा हा खेळाडू होता प्रथमेश. त्यानंतर साम निरूळ यांच्याकडून चढाई करताना हा खेळाडू.
गुणसंख्या झाली 1-0. निरूळचा संघ मला वाटतं थोडा आक्रमक पद्धतीने खेळ करतोय.
नक्कीच.
आणि हा जबरदस्त टॅकल.
उत्कृष्ट पकड.
हा टॅकलचा खेळाडू कोण आहे? एक नंबर खेळाडू. वा, एक अनिरुद्ध गोरे. बोनस घ्या त्याला, बोनस द्यायचा, बोनस द्यायचा.
अटॅकच खेळतोय.
आणि त्याला बोनस मारला आता परत पॉईंट टाक, आता परत पॉईंट टाक, आता परत पॉईंट टाक.
या ठिकाणी सौरभ गोरे.
मॅच काट कसर.
गुणसंख्या झाले 3-1.
अटॅक खेळतोय.
3-1. जबरदस्त सामना हा. मला वाटतं सर्वात रंगतदार होणारा सामना, 7-7 मिनिटांचा सामना.
नक्कीच प्रथमेश, प्रेक्षकांकडून देखील आपल्याला उत्सुकता पाहायला मिळते.
गेल्या वर्षीचे उपविजेते वर्सेस या वर्षी या स्पर्धेत पहिल्यांदा सहभागी होणारे सामने खेळाडू. आणि हा अनिरुद्ध गोरे, सापूचे तळेचा अनिरुद्ध गोरे काय करतो बघूया.
17 नंबर हा खेळाडू.
दादू. आणि दादू काय करतो.
पाहूयात आपल्या प्रेक्षकांची पसंती, परंतु
गुणसंख्या झाली आहे 3-1.
अतिशय दष्टपुष्ट असा हा खेळाडू, 17 नंबर जर्सी परिधान केला हा खेळाडू. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो.
मला वाटतं हा खेळाडू जरा डॅशिंग मध्ये त्यांनी मुन्ना गोरेला ढकलून दिलं होतं, पण मुन्ना गोरे याचा वचपा घेऊ शकतात.
नक्कीच, नक्कीच
काय करतात बघूया मुन्ना गोरे. गुण संख्या झाली 3-1. तन्मय, तन्मय तन्मय गुरव.
तन्मय गुरव. या संघाकडून तन्मय गुरव. अरे, उत्कृष्ट, उत्कृष्ट Tanmay Gurav.
One point, one point. One point, single point Sapustale. गुण संख्या 3-2. थर्ड रेड, do or die. गुण संख्या 3-2 आणि पंचांचा निर्णय.
अंतिम राहील.
Bonus plus.
साबुदा या संघ आपल्याला काय करताना पाहायला मिळतो. त्यानंतर ऋषिकेश जोरे चढाई करताना.
जोरे आणि हा 2.
उत्कृष्ट पकड प्रथमेश, उत्कृष्ट पकड.
सापुते संघ थोडं तडफडत आहे.
नक्कीच प्रथमेश, काशी घाई करताना आपल्याला पाहायला मिळतात.
बालचंद्र गोरे सुद्धा मार्गदर्शन करतायत.
पूर्ण पाय उचललं बोनस.
आणि हा आणि 6-3 पॉईंट टू सापुते. अनिरुद्ध गोरे.
काय झालं त्याला?
6-3.
त्यानंतर सापुते या संघाकडून दादू चढाई करताना दादू पाहूयात ते आपल्या संघासाठी काय करतात.
काय चपलेला पण नाही त्याने.
दादू काय करतो बघा. दादूने पॉईंट टिपलाय.
तो बघ, तो पण गेला.
बोट आउट, दोन्ही पॉईंट. गुणसंख्या आहे 7-4, 7-4. गतविजेता सापुते विरुद्ध पहिल्यांदा संघ सहभागी निरूळ. सापुते विरुद्ध निरूळ, खतरनाक सामना. तन्मय गुरु, तन्मय गुरु कडून खूप अपेक्षा आहेत. हा खेळाडू जरी साधा असला तरी त्याच्या चेहऱ्याकडे जाऊ नये कोणी. हा पॉईंट आणणारा खेळाडू आहे. 7-4, तन्मय गुरव.
त्याची दुसरी चढाई आहे प्रथमेश, पाहूया हा आपल्या संघासाठी काय करतो.
हा पॉईंट आणणार. मी सांगतो, हा खेळाडू पॉईंट आणणार.
हाय हाय हाय. अरे हाय भाई.
रायडर बाद.
पाय आले.
रायडर बाद, 8-4.
आतमध्ये आहे ना, पाय असून ना.
अतिशय दष्टपुष्ट असा खेळाडू सांब निरूळ या संघाकडून
फालतूगिरी आहे.
सौरभ गोरे
चढाई
वाईट
आता गेम
करताना.
होता.
दाखवायचा आहे. गुणसंख्या 8-4.
नक्कीच प्रथमेश, सौरभ गोरे यांना कायशी आपली किमिया दाखवायची आहे.
गुणसंख्या आहे 8-4 आणि ही एम्प्टी रेड. निरूळचा दुसरा टाइम आउट. चिन्मय गोरे काय करतात बघूया. आपला वसपा काढणार चिन्मय गोरे, पॉइंट घेणार यावेळीला. बघूया कशा पद्धतीने काम करतात. बोनसचा प्रयत्न चिन्मय गोरे यांचा आणि हा पॉइंट घेण्याचा प्रयत्न. अतिशय जबरदस्त चपळाचा खेळाडू आणि हा लाईन टच करून
चपळ असा हा खेळाडू पुन्हा एकदा आपल्या मैदानात परत. त्यानंतर सांब निरूळ या संघाचा खेळाडू
एम्प्टी रेड.
त्या पिडला नाही
मध्यस्थानी खेळण्याचा प्रयत्न करताना
मला वाटतं या खेळाडूला उचलता येऊ शकतं, या खेळाडूला उचलता येऊ शकतं.
नक्कीच प्रथमेश त्या बाजूने सौरभ गोरे प्रयत्न करतात.
हा फुटबॉल कमी असलेला खेळाडू. पुन्हा एकदा ऋषिकेश झोरे, पहिल्या रेड ऋषिकेश झोरे कसा प्रयत्न करतात बघूया. अतिशय चपळ आणि हा
उत्कृष्ट पकड,
जवळ अति करतोय ना, अति करतोय तो.
खेळाडूला बघायचा आहे, डोक्याला लागतं काय. Point to Nerul.
जमला नाही असाच जपला.
Third raid, third raid, 9-4, third raid, do or die. 9-4 आणि अरे होल्ड. जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. थांबा थांबा थांबा.
आता कशा वरडतोय तिकडनं हे?
9-5, 9-5.
आता कशा वरडतो तो?
उत्कृष्ट पकड सापुते संघाच्या रोहित यांच्याकडून उत्कृष्ट पकड.
आणि गोरे, हा मला वाटतं सामना घासून होणार आहे.
दादू पुन्हा एकदा दादू.
पहिल्यांदा एक खतरनाक सामना या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतोय. दादू काय करतो? दादूला पॉईंट घ्यायचा आहे. दादू पॉईंट घेऊन येते. 9-5.
आणि empty raid, Rakesh Gore empty raid.
त्यानंतर पुन्हा एकदा प्रेक्षकांची पसंती, अतिशय दष्टपुष्ट असा हा खेळाडू मध्यस्थानी खेळण्याचा प्रयत्न करताना
या खेळाडूला जर सापुतारा संघाने पकडलं
तर 500 500.
गोटा गोरे इकडून 500 रुपयाचं पारितोषिक.
होय.
501 याला खेळाडूला पकडून दाखवायचं आहे. खेळाडूने सीमारेषेवर खेळायचं नाही. बघूया सौरभ गोरे आता काय करतो बघूया.
सौरभ गोरे. यानंतर पुन्हा एकदा सौरभ गोरे चढाई करताना
सौरभ गोरे या संघाचे शिलेदार. एक सौरभ गोरेच्या प्रत्येक पॉईंटला 100 रुपये.
सौरभ गोरे यांनी जर का
सौरभ गोरेच्या प्रत्येक पॉईंटला 100 रुपये.
चढ.
Empty raid, Saurabh Gore empty raid.
ह्याने चपणार.
यानंतर निरूळ संघाकडून चढाई करताना निरूळ संघाचा खेळाडू
बघतो तिकडे, बघतो, असं करू नकोस, असं करू नकोस.
असं नको करू.
अतिशय शांत अशी त्याची खेळाडू शैली.
गुणसंख्या झाली आहे, गुणसंख्या 9-5. गेम फिरवता येईल.
यानंतर पुन्हा एकदा निरूळ या संघाकडून चढाई करताना
या खेळाडूला पकडल्यास राकेश गोरेंनी बक्षीस डबल केलं 1001 रुपया. गोटा गोरे डबल 500,
या ठिकाणी सौरभ गोरे यांचा प्रयत्न यशस्वी, उत्कृष्ट पकड.
1001 रुपया लागू. गोटा गोरे या ठिकाणी 1001 रुपया. पॉईंट 2 6-9. बक्षीस वाढवायचं आहे, बक्षीस
पुन्हा एकदा चढाई करताना दादू,
टाकला की फेकला फेकला.
वाढवायचं आहे.
परंतु दादू बाहेर.
दादू umpire umpire
पंचांचा निर्णय अंतिम राहील.
umpire umpire, both out, both out. गुणसंख्या आहे 7-10, 7-10. मॅच संपल्यावर, मॅच संपल्यावर.
त्यानंतर पुन्हा एकदा निरूळ या संघाकडून चढाई करताना
यानंतर होणार सामना गावखडी वर्सेस पूर्णगड. गुणसंख्या आहे 7-10, 7-10. आणि हा कशाला घाई करतायत रोहित? गुणसंख्या 11, 11-7.
पुन्हा एकदा चिन्मय गोरे
चिन्मय गोरे यांच्या प्रत्येक पॉइंटला प्रथमेश गोरेकर कडून 100 रुपये. आणि हा एक पॉइंट 11, 100 रुपये लागू.
या ठिकाणी एक पॉइंट येण्यास
11-8, 11-8. आणि हा
सौरभ गोरे यांच्याकडून
हाय जाऊ.
टॅकर 11-9. गुणसंख्या 11-9.
उत्कृष्ट पकड.
सर गुणसंख्या आहे 11-9.
सौरभ गोरे चढाई करताना पाहूयात आपल्या संघासाठी काय करतात.
गुणसंख्या 11-9.
अतिशय चपळ असा हा खेळाडू.
अतिशय रंगतदार चाललेला सामना. निरूळ 11 सापुते 9. शेवटची 5 मिनिटे. निरूळ 11 सापुते 9. गावकरी विरुद्ध पूर्णगड यानंतर होणार सामना. निरूळ 11 सापुते 9. अतिशय रंगात हा सामना. गोट्या गोरे पुन्हा एकदा बक्षीस. 11-9. 11-9. किरण गोगरे आपला बिझनेस करताना दोघांनाही कोचिंग. 11-9. तन्मय गुरव हा खेळाडू पॉईंट आणू शकतो.
त्यानंतर पुन्हा एकदा सौरभ.
हा खेळाडू पॉईंट आणणार.
डायरेक्ट मारतो होता रे.
राहुल हा खेळाडू पॉईंट आणणार. बघ पॉईंट आलं 101 रुपयाचं पारितोषिक.
नक्कीच नक्कीच प्रथमेश.
आणि 11-9. आणि पॉईंट आणलं नाही, मी बोललो पॉईंट आणणार.
आणि एक पॉइंट.
11-10. गुण संख्या 11-10.
त्यानंतर पुन्हा एकदा प्रेक्षकांची पसंती प्रथमेश.
अतिशय घातक. पुन्हा एकदा या खेळाडूला पकडल्यास भालचंद्र गोरे याकडून 1000 रुपयाचं पारितोषिक.
जाऊ दे ना, पण
बोनस सौरभ गोरे यांच्याकडून उत्कृष्ट असा प्रयत्न, परंतु आपल्या प्रयत्नात अयशस्वी. पुन्हा एकदा दादू चढाई करताना दादू
13-10. गुणसंख्या आहे 13-10.
अतिशय आक्रमक असा खेळाडू,
गुणसंख्या आहे 13 निरूळ सापुस्ते 10.
मार मार.
प्रत्येक पॉईंट 101 रुपयाने पॉईंट घेतलेला आहे. पॉईंट 1 पॉईंट 13-11. सिंगल पॉईंट 13-11.
अतिशय दष्टपुष्ट असा खेळाडू.
गुणसंख्या आहे 13-11.
या खेळाडूला जर पकडला
बोनसचा प्रयत्न, बोनसचा प्रयत्न, बोनस घेतलेला आहे. हा खेळाडू बोनस मारतोय. बोनस 14-11. 14 आणि 11 सापुस्ते. अनिरुद्ध गोरेला पॉईंट घ्यावा लागणार आहे. सुपर टॅकल आहे नाही, सुपर टॅकल आहे नाही. 14-11 आणि हा आणि सुपर टॅकल झालेला आहे. पॉईंट 2 पॉईंट. 16-11. बोनस देता कामा नये, बोनस देता कामा नये. चिन्मय गोरे सहज बोनस देता कामा नये. गुणसंख्या आहे 16-11. रोहित लोटनकर गुणसंख्या 16-11. सौरभ गोरे यांना पॉईंट आणण्याची गरज. 16-11. प्रत्येक पॉईंटला 101 रुपया.
हात घुसून गडी टिपण्याचा प्रयत्न या ठिकाणी सौरभ गोरे यांच्याकडून,
16-11 आणि हा अरे बघूया आणि पॉईंट टू निरूळ.
परंतु
गुणसंख्या 17-11.
या खेळाडूला जर पकडलं तर प्रथमेश गोरे यांच्याकडून 1001 रुपयाचं पारितोषिक.
तिकीट बघ. 17-11. गुणसंख्या आहे 17-11.
हा खेळाडू मला वाटतं गेम स्लो केलाय नाही. चिन्मय गोरे 5-4 पॉईंट घेऊन या. 6 गुणाची आघाडी आहे ती निरूळ संघाकडे. 17-11. आणि हा आणि दोन खेळ, तीन खेळाडू.
2 पॉईंट, 2 पॉईंट.
आपण 13-11.
आता ह्याला बसवला नाही पाहिजे.
Do or die, do or die,
अरे भाग ना.
do or die.
अरे आहे काय रे, काय रे,
दादू दादू यांच्याकडून घाई करताना
काय रे.
पुन्हा एकदा तन्मय, तन्मय Gurav.
Tanmay Gurav 18-13.
आतमध्ये यायत त्याला भाग आहे.
गुणसंख्या 18-13.
कवर बाहेर काढला नाही पाहिजे. गेम चांगला गेला नाही
तन्मय गुरव, तन्मय गुरव काय करतो बघूया. 18-13. तन्मय गुरवला पॉईंट घेण्याची गरज आहे. 18-13 पॉईंट मारलेला आहे. पॉईंट 18-14. याला उचलण्याची गरज आहे. 18-14. 5,000 रुपये उचलले तर 5,000 रुपयाचं पारितोषिक. याला जर पकडला तर 5,000चं पारितोषिक. 18-14.
चल आतघुस आतघुस चल.
5,000चं पारितोषिक.
पुन्हा एकदा तन्मय गुरव.
18-14. 18-14. शेवटचं मिनिट काय असणार आणि हा point super tackle, super tackle. 20 20 20-14.
हे उचला ना.
शेवटची काय ह्या खेळाडूला तरी पकडल्यास 18 तर 20-14चा पॉईंट पकडून काय फायदा आहे. 20-14, 20-14. गुणसंख्या आहे 20-14. चिन्मय गोरेंनी जर पॉईंट आणला, 3 पॉईंट आणले तर 3,000 रुपयाचं पारितोषिक. चिन्मय गोरे 20-14 पॉईंट आणण्याची गरज आहे. आणि हा.